जय जिनेंद्र मंडळी, मी Vrushali Dodal Karewar आणि स्वागत आहे तुमचं इंडोरच्या लुप्त होत जाणारे या आजच्या गेममध्ये. तर बघू शकतात, आजचा गेम आहे हा मुलींसाठीचा, म्हणजे आमच्या लहानपणी तरी मुलीच खेळत होत्या म्हणून हा आहे म्हणू शकतो मुलींसाठीचा गेम. तर हे दिसत आहेत, ओळखू आलंय का कुणाला? याला म्हणतात सागोरे किंवा सागरगोटे. तुमच्याकडे याला काही दुसरं नाव असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. आमच्या लहानपणी मुली आवर्जून हे खेळत होत्या आणि ज्यांच्याकडे हे सागरगोटे किंवा सागोरे नसतील त्या रेतीतील अगदी छोटे छोटे गुळगुळीत गोल गोल दगड उचलून आणायच्या आणि त्याने खेळायच्यात हा गेम. ह्या सागोऱ्यांचं झाड असतं, तिथून हे मिळतात. हे देखील मी माझ्या आजोळून आणलेले आहेत. तिकडं माझ्या आजीचं गाव हे खेडेगावातलं आहे, औंढा नागनाथमधील, औंढा नागनाथ या तालुक्यामधील आहे. तर तिथून हे मला माझ्या आजीने माझ्या लहानपणी दिलेले आहे, तिथले आहेत हे. तर गेम खेळायला खूप मजा येते आणि कितीही पार्टिसिपंट्स असतील, कितीही मुली असतील तरी हा वन बाय वन आपण गेम खेळू शकतो. हा गेम ऑड नंबर्समध्ये म्हणजे ऑड सागोऱ्यांमध्ये खेळतात, जसं की 5, 7, 9, 11 अशामध्ये. तर आज मी तुम्हाला 5 सागोऱ्यांचा गेम खेळून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात पण येईल कसं खेळायचं आणि गेम पण लवकर संपेल त्यामुळे. तर बघू शकतात, इथे घेतले मी 5 सागोरे. सुरुवात करताना वन बाय वन एक पार्टिसिपंट्सनी गोल बसायचं सगळ्यांनी आणि वन बाय वन खेळायचं. ज्याचा चान्स आहे त्याने पहिल्यांदा हे करायचे, टाकून घ्यायचे खाली. आता टाकल्यानंतर असं पकडायला ॲक्च्युली नाही जमत, पण माझं हे थोडी उतरती जागा असल्यामुळे मी पकडले. टाकलं की सोडून द्यायचं त्याला. आता पहिला राऊंड असतो एक एक झेलण्याचा, दुसरा राऊंड असतो दोन दोन सागोरी झेलण्याचा, तिसऱ्या वेळेस 3 आणि चौथ्या वेळेस 4चा, कारण आपण हा 5चा घेतलाय त्यामुळे जास्त असतील तर राऊंड वाढत जातात. आता हे 5 सागोरे टाकल्यावर यातला एक सागोरा घ्यायचा, एक सागोरा घेऊन त्याला वर झेलायचं, वर टाकायचं आणि खालचा दुसऱ्या हाताने हातात घ्यायचा. रूल पहिलेच ठरवून घ्यायचा, एका हाताने खेळायचं का दोन हाताने खेळायचं. एका हाताने जर म्हणलं तर पूर्ण गेम तुम्हाला हा एकाच हाताने खेळावा लागेल, दोन्ही जर अलाउड केलं तर दोन हाताने खेळता येतो. चला तर बघूयात. पहिल्यांदा एक सागोरा टाकला, टाकल्यानंतर हा झेलायचा खालचा. कसा घ्यायचा? एका हाताने म्हणलं तर एका हाताने, दोन हात म्हणलं तर या हाताने आपण असा घेऊ शकतो. मी दोन्हींनी करून दाखवते. हा वर टाकायचा आणि हा असा घ्यायचा. एक सागोरा घेताना दुसरा सागोरा हलायला नको. हा घेता घेता जर तुमचा दुसरा सागोरा हलला तर तो पार्टिसिपंट्स तिथं बाद झाला, पुढच्याला राऊंड जाईल खेळायला. आणि एका हातानं जर घ्यायचं म्हटलं तर हा एक टाकायचा आणि एक हाताने असा घ्यायचा. हे झालं एक हाताने. असे सगळे उचलून घ्यायचे.
म्हणजे हा झाला आपला एकचा राऊंड कंप्लीट. परत टाकायचं, टाकल्यावर असतो आता पुढचा राऊंड 2 2चा. परत एकदा सांगते, असं पकडायला चालत नाही, पण माझी उताराची प्लेस असल्यामुळे मी पकडते. आता 2 2ची जोडी उचलायची, मग हे दोन सोबत सोबत बसले त्यामुळे याला झेलण्यासाठी घेऊ. आणि आता 2 2ची जोडी पण सेम एका हाताने घेता येते किंवा दोन हाताने. तुमचं जर एका हाताचा रूल ठरला तर एकाच हाताने घ्यायचं, पण आपण दोन्ही हाताने घेऊ किंवा एका हाताने घेऊ. हा झेलायचा, याला टाकायचं वर, खालचे घ्यायचे दोन सागोरे अशा प्रकारे. परत याला टाकायचं वर, खालचे घ्यायचे दोन सागोरे. आता माझा दोन घेता घेता एक खालीच राहिला, एक झेलता आला नाही, म्हणजे हा पार्टिसिपंट झाला आउट. चान्स जाणार पुढच्याला. पुढच्याला चान्स गेल्यावर जेव्हा या परत राऊंड फिरल्यावर याचा चान्स येईल, हा परत 2 पासूनच खेळणार, कारण याचा 2चा राऊंड चालू आहे अशा प्रकारे. आता 3चा राऊंड परत टाकायचे. आता घ्यायचे 3 3चे. 3 3चे घेताना कुठला पण एक सागोरा उचला, 3ची जोडी उचला, राहिलेला एक उचला. नंतर येतो 4चा राऊंड. 4च्या राऊंडमध्ये सगळे चारही एकदाच उचलायचे. आता 3च्या राऊंडमध्ये मी हा उचलते, हा उचलून हे 3 झेलू, हा झेलू आणि हे 3 उचलून घेऊ अशा प्रकारे. हा झाला 3चा राऊंड. नंतर येतो 4चा राऊंड. 4च्या राऊंडमध्ये एक उचलला. आता हे चारही आपल्याला एकदाच उचलायचे. बापरे, खूप मोठी परीक्षा असणार आहे ही, कारण आता मलाही प्रॅक्टिस नाही, लहान असताना खूप खेळत होते. बघा, घेताना एक खाली राहिला म्हणजे इथं आउट होऊ शकते. 4चं झाल्यानंतर पुढचा येतो बोर राऊंड किंवा कैची राऊंड. यामध्ये काय असतं तर हे जे सागोरे आहेत याला म्हणजे 4 नंतर हा 5वा राऊंड आहे आपला, याला असं उलट्या हातावर घ्यायचे, उलट्या हातावर असे घ्यायचे. आता 4 आले उलट्या हातावर माझे आणि एक पडला खाली, पण यातला कुठलाही ह्या बोटामध्ये आणि या बोटामध्ये याच्या कैचीमध्ये पकडायचा अशा प्रकारे, आणि बाकीचे सोडून टाकायचे खाली. याला पकडायचं कैचीमध्ये, एक तर अशी कैची किंवा ही अशी कैची देखील पकडू शकता, अशी कैची असते किंवा अशी कैची, अशा कैचीमध्ये पकडायचा आणि बाकीचे हे सागोरे असे झेलायचे. वर टाकताना हे असे झेलून घ्यायचे. यातला एक घेतला, वर टाकायचा, हे असाच कैचीत पकडायचा, यातला एक हातात घ्यायचा, याला टाकायचं वर, झेलायचं आणि खालचा हातात घ्यायचा अशा प्रकारे. हलू द्यायचं नाही, हलल्यावर आउट. परत हा सागोरा एक वर टाकला कुठला पण आणि खालचा घेतला, याला झेललं अशा प्रकारे. हा कैचीतच राहू द्यायचा, हे कैचीतला जर पडला तर आउट. परत एकदा तसंच याला कैचीत राहू द्यायचं आणि याच हाताने, या हाताने नाही जमणार, याच हाताने वर फेकायचा आणि हा असा घ्यायचा खाली. आता माझं घेता आलं नाही, मलाही प्रॅक्टिस राहिली नाही, त्यामुळे खेळायला कठीण जाते. हा झाला चौथा राऊंड. त्यानंतर पाचवा राऊंड येतो खोपी राऊंड. खोपी राऊंड म्हणजे सागोरे असे टाकून घ्यायचे, यातला कुठला पण एक उचलताना उचलायचा आणि खोपी मांडून घ्यायची. कोणी कोणी अगोदर खोपी मांडतं, अशी खोपी जिथं मांडायची तिथं मांडून घ्यायची, नंतर हे सागोरे पसरून टाकायचे. पसरून टाकल्याच्या नंतर सागोरे, आता यातला एक सागोरा कुठला तरी तुम्ही उचलायचा. सागोरा उचलल्यानंतर तो झेलायचा आणि हे या खोपीमध्ये आतमध्ये टाकायचे सगळे राहिलेले सागोरे. अशा प्रकारे झेलता झेलता अशा प्रकारे एका चान्समध्ये जायला हवं, एका चान्समध्ये नाही गेलं तर तुम्ही होणार तिथे आउट. हे झाला खोपी राऊंड. आता खोपी राऊंडच्या नंतर शेवटचा राऊंड येतो तो म्हणजे मार्कचा राऊंड. परत एकदा तसंच असे सगळे सागोरे उलट्या हातावर झेलायचे. अशा प्रकारे उलट्या हातावर मिनिमम 2 किंवा 2 पेक्षा जास्त यायला हवे. एक आलं तर चालणार नाही, मग तिथं तो राऊंड तुमचा आउट झाला. आता याला उलट्या हातावरचे असेच झेलायचे, कॅच करायचे हातात. आता हा तर बिचारा शेवटी आहे, तो काय माझ्या हातात येणार नाही म्हणून मी याला आधीच पाडून टाकते आणि हे बाकीचे असे झेलायचे. बघा 2 आले, 2 हातात झेलायचे तर 2 हातात, एका हातात झेलायचं तर एका हातात आपण झेलू शकतो. 2 झेलल्या गेले म्हणजेच 2 मार्क असतील माझ्या पुढच्या पार्टिसिपंट्सवर मी लावलेले 2 मार्क. आता मी समजा असं घेता घेता 3 पकडले, पण 3 धरता धरता माझा एक पडला खाली, एक पडून गेला, 2च आले, तरी देखील हा राऊंड मी जिंकले नाही, म्हणजे मला पुढच्या वेळेस चान्सवर परत मार्कचा राऊंड खेळावा लागेल. तर असा होता हा 5 सागोऱ्यांचा एवढे राऊंड असलेला गेम. याऐवजी जर आपण 7 सागोरे घेतले तर त्याचा देखील गेम तसाच असतो. पहिल्यांदा टाकल्यावर एक एक उचलायचे, दुसऱ्यांदा दोन दोन उचलायचे, तिसऱ्या वेळेस तीन तीन उचलायचे, चौथ्या वेळेस चार चार उचलायचे, नंतर 5 आणि नंतर 6 सहाचा उचलायचा. 6 उचलल्यानंतर कैची किंवा कोणी कोणी बोर राऊंड म्हणतो तो राऊंड खेळायचा, त्यानंतर खोपीचा राऊंड आणि खोपीच्या राऊंड नंतर येतो मार्कांचा राऊंड. अशा प्रकारे सिक्वेन्सने एक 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 खेळत जायचं. 9 सागोऱ्यांचं घेतलं तरी देखील तसंच, पहिल्यांदा 1, नंतर 2, नंतर 3, 4साठी, 5साठी, 6साठी, 7साठी, 8साठी आणि 8 झाल्यानंतर परत तो बोर किंवा कैची राऊंड आणि ते झाल्यानंतर खोपीचा राऊंड, खोपी झाल्यानंतर मार्कचा राऊंड. आम्ही तर एवढे राऊंड खेळत होतो. तुम्ही अजून जर याच्यात काही ॲडिशनल दुसरेही राऊंड खेळत असतील तर ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि गेम कसा वाटला हा सागोऱ्यांचा किंवा सागरगोट्यांचा ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हे देखील कमेंट करून सांगा की तुम्ही याला काहीतरी दुसरं नाव म्हणत होतात का. आणि तुमच्या मुलींसोबत सर्व आईंनी हा नक्की गेम खेळा, तुमच्या फ्रेंड्ससोबत देखील शेअर करा आणि तुमच्या मुलींना त्यांच्या मैत्रिणींना शिकवायला सांगा.
गेमला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे गेम्स तुम्हाला त्यांची लिंक लवकर मिळेल. आणि जुने गेम्स अगोदर झालेले बघायचे असतील तर माझ्या प्रत्येक गेमच्या लिंकमध्ये आधीच्या गेमची लिंक दिलेली असते, तिथून ते तुम्ही बघू शकता. आणि आपल्या सकाळच्या सेशनमध्ये रेग्युलर आपले किटी गेम्स चालू आहेत आणि हे 10 दिवसच्या सेशनमध्ये लुप्त होत जाणारे गेम्स आपण घेऊन येतो. अजून असे लुप्त होत जाणारे गेम्स तुमच्याकडे देखील कोणते असतील तर ते देखील मला कमेंट करून सांगा, म्हणजे आपण ते देखील गेम इथे घेऊयात. तर परत एकदा आजचा गेम कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि गेमला लाईक करा. पुन्हा भेटूया उद्या अशाच एका नवीन लुप्त होणाऱ्या गेमसोबत. तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.